स्वतःचं घर असणं किंवा स्वतःचं घर बांधणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपलं स्वतःचं घर जिथे आपण आपली स्वप्न पूर्ण करतो, आनंदाने जीवन जगतो, सुखदुःख पाहतो, मग ते छोटं असो किंवा मोठं असो. प्रत्येकाला घर बांधायचं आहे. तुमच्यातील काही जण असतील की ज्यांना स्वतःचं घर बांधायचं स्वप्न आहे, परंतु ते पूर्ण होत नाही, त्याच्यामध्ये अडथळे येत आहेत, खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, लोन होत नाही आहे किंवा पैसा नाही आहे, पैसा पुरत नाही आहे, जागा भेटत नाही आहे किंवा अशा काही नकारात्मक गोष्टी आहेत की त्यामध्ये येत आहेत. तर त्यासाठी काही उपाय सांगणार आहे, त्यामुळे ते प्रभावी असे उपाय आहेत की त्यामुळे तुमचं शंभर टक्के काय एकशे एक टक्का घर होणारच. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. ज्या सेवाला सांगणार आहे त्यासाठी तुमच्या घरी तुम स्वामींची मूर्ती असणं आवश्यक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही दोघे नवरा बायको दोघांनी एक नारळ आणि खडीसाखर घेऊन स्वामी मंदिर किंवा मठात जायचं आहे आणि दे स्वामींना पाया पडून द प्रार्थना करायची आहे की हे स्वामी, माझं घर होऊ दे, माझं घराचं स्वप्न पूर्ण होऊ दे, तुम्ही पाठीशी राहा, माझी इच्छा पूर्ण करा. पण ह्यातला काहीही शब्द तुमच्या दोघांच्या व्यतिरिक्त कोणालाही सांगायचा नाही. म्हणजे जर तुम्ही जागा घेतली असेल, फ्लॅ फ्लॅट बुक केला असेल, अजिबात त्याचा गाजाबाजा करायचा नाही. पूर्ण होईपर्यंत फक्त घरातल्या आपल्या माणसांना, म्हणजे तुमचे सासू सासरे असतील, आई वडील असतील, तर एव एवढ्या लोकांच्या व्यतिरिक्त हे कोणालाही सांगायचं नाही, कारण नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अजिबात या गोष्टीवरती नको. त्याचबरोबर तुमचे मिस्टर जर घराचं पाहत असतील किंवा लोनचं वगैरे पाहत असतील तर तुम्ही स्वामी सेवा करायच्या आहेत. आता तुम्ही मंदिरात जाऊन खडीसाखर नारळ ठेवून आल्यानंतर त्या गुरुवारपासून तुम्ही महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे. एक गुरुचरित्र पारायण महिन्यात झालंच पाहिजे. मग दोघातल्या तुम्ही एकाने कोणीही करा. तसेच तुम्हाला एकूण सात गुरुचरित्र पारायण करायचे आहे. त्यापेक्षा जास्त झाली तर उत्तमच, परंतु जर तुम्हाला त्यापेक्षा कमी नाही, परंतु सात तर करायचेच आहेत. तुमच्या या प्रवासात खूप अडचणी येतात, या यामुळे काय होतं तर या अडचणी दूर होऊन जातात. त्याच्याचबरोबर तुम्हाला दिवसातून रो दोनदा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे, तेही न चुकता दिवसातून दोनदा व्यंकटेश स्तोत्र पठण झालंच पाहिजे. तसेच रोज घरात पुरुष सुक्तम चं पठण झालं पाहिजे, स्त्री सुक्तमचं पठण झालं पाहिजे. तसेच महत्त्वाची एक सेवा म्हणजे नवनाथ भक्तिसार पारायण एकदा करायचं आहे. नवनाथ भक्तिसार पारायण हे फक्त एकदाच करायचं आहे, परंतु नवनाथ भक्तिसार पारायण हे खूप प्रभावी आहे. जर तुमचं घराचं स्वप्न असेल तर नवनाथ भक्तिसार पारायण हे केलंच पाहिजे आणि ते केल्यानंतर तुमचं घराचं स्वप्न हे एकशे एक टक्का पूर्ण होणार. ही खूप प्रभावी सेवा आहे. ज्यांचं कोणाचं स्वतःचं घर असण्याची इच्छा आहे किंवा स्वप्न आहे त्यांनी नवनाथ भक्तिसार पारायण हे एकशे एक टक्के करा. त्याबरोबर ज्या पाय बाकी सेवा सांगितलेल्या आहेत, सात सेवा, गुरुचरित्र पारायण, व्यंकटेश स्तोत्र दिवसातून दोन वेळा, पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम ह्याही सेवा तुमच्या झाल्याच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या स्वामींच्या रेग्युलरच्या ज्या नित्यसेवा आहेत त्याही तुम्हाला करायच्या आहेत. आपल्या नित्यसेवा म्हणजे काय तर तीन अध्याय दिवसाचे, अकरा माळी जप ही नित्यसेवा चुकवायची नाही, ती यासोबत करायचीच आहे.
आणि ह्या सेवा करत असताना आपण घर घेतोय किंवा बघतोय किंवा एवढ्या सेवा करतो याचा गाजावाजा चुकूनही करू नका. ह्या कानाचं त्या कानाला अजिबात कळलं नाही. नित्य नियमाने सर्व सेवा करा, स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.